लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. 1500 रुपयावर पुडिंग सेट फ्री, 3000च्या खरेदीवर एक प्रेस, 5000च्या खरेदीवर मोप सेट, 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट व 10,000 रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी 699 रुपयात, तर ब्लँकेट सिंगल 900 रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras नागरिकावर लादलेला अवाजवी मालमत्ता कर रद्द करा. आम्ही दिग्रसकर संघटनेचे मुख्याधिकारी यांना निवेदन. नगर परिषदेच्या माजी प्रशासक तक्ता मुख्याधिकारी माधुरी मडावी यांनी दिग्रसच्या नागरिकावर कितीतरी पटीने कर आकारणी करून पठाणी वसुली करणे सुरू केले असता नगर परिषद मुख्याधिकारी यांची हुकुमशाही पद्धतीने सुरू असलेल्या कारभाराबाबत आम्ही दिग्रसकर संघटनेने दंड थोपटले होते. आम्ही दिग्रसकर संघटनेने प्रथम निवेदन देऊन नागरिकावर लादलेल्या बेसुमार मालमत्ता कर रद्द करावा, नागरिकांना अपील करण्याचा अधिकार बहाल करावा, अपील समिती नेमण्यास अडसर येत असेल तर आम्ही अपील समितीची स्थापना होईपर्यंत जुना टॅक्स घ्या, चक्रवाढ व्याज रद्द करा अशी मागणी केली. परंतु आम्ही दिग्रसकरच्या मागणीकडे दुर्लक्ष करून तत्कालीन मुख्याधिकारी यांनी जुजबी वसुली सुरू केली. त्या विरोधात आम्ही दिग्रसकर संघटनेने दिग्रस बंदची हाक दिली. या बंदला न भूतो न भविष्य असा प्रतिसाद मिळाला. परंतु याला न जुमानता हुकुमशाही पद्धतीने नागरिकांना वेठीस धरणे सुरूच होते. त्यामुळे आम्ही दिग्रसकर संघटनेचे पूनम पटेल, भारत पाटील महिंद्रे, मनोज राठोड, अजिंक्य म्हात्रे व केतन रत्नपारखी यांनी आमरण उपोषण केले. त्याच दरम्यान माजी नगरसेवक सय्यद अक्रम, सय्यद उमर, मकसूद सर, विजय सरदार यांच्या नेतृत्वात आम्ही दिग्रसकर संघटनेने मुख्याधिकारी हटाव दिग्रस बचाव या मागणीचा मोर्चा काढला. परंतु लोकसभेची आचारसंहिता सुरू होताच आम्ही दिग्रसकर संघटनेचे आंदोलन थांबले. लोकसभा निवडणुका संपल्या, माधुरी मडावी यांची बदली झाली. नवीन मुख्याधिकारी पंत आले असता आम्ही दिग्रसकर संघटनेने पुनश्च आपली मागणी कायम ठेवून निवेदन दिले.
सुरुवातीला नगरपालिकेमार्फत जो काही अवाजवी कर वाढ झाली होती आणि चक्रवाढी व्याज लावण्यात आला होता, त्यासाठी आम्ही दिग्रसकर संघटनेच्या वतीने आम्ही दिग्रस बंदची हाक दिली होती आणि त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. त्यानंतर आम्ही उपोषणाच्या मार्फत हे पुढचं जे काही कर टॅक्स वाढी विरुद्धचा जो लढा आहे तो लढलो. परंतु लोकसभेची आचारसंहिता लागल्यामुळं हा लढा कुठेतरी स्थगित झाला होता आणि त्यामुळे आता तत्कालीन जे मुख्याधिकारी होत्या यांची बदली झाली आणि नवीन मुख्याधिकारी पंत साहेब इथे रुजू झाले. त्यामुळे दिग्रसकर जनतेवर, दिग्रसचे जे करधारक आहे यांच्यावर जे अन्यायकारक असा कर वाढवण्यात आला होता, याच्या विरुद्ध हा करवाढ जे आहे, जोपर्यंत अपील समिती गठन होत नाही तोपर्यंत जे जुन्या पद्धतीनं कर आकारण्यात येत होता त्याच पद्धतीनं कर आकारण्यात यावा, असं निवेदन आम्ही दिग्रसकर संघटनेच्या मार्फत आत्ता नवीन मुख्याधिकारी पंत साहेब यांना दिले.
निवेदनावर मोहम्मद मकसूद सर, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, राजेंद्र सिंह चव्हाण, भारत पाटील महिंद्रे, नूर मोहम्मद खान, हाजी गुलाब खान, प्रज्योत रवींद्र अरगडे, पूनम पटेल, मनोज राठोड, सय्यद अक्रम, सय्यद उमर, स्वप्नील दुधे इत्यादींच्या सह्या आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.